श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकच माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, काही ना काही समस्या असतात. तर आपण आपल्या समस्येनुसार जर श्रावणी सोमवारी शिवपिंडीवरती काही वस्तू अर्पण केल्या तर महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की शेवटचा श्रावणी सोमवार म्हणजे पाचवा जो श्रावणी सोमवार आहे, ज्या दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आहे, तर या दिवशी आपल्याला शिवपिंडीवरती काही वस्तू या अर्पण करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार या वस्तू अर्पण करू शकता. तसेच या दिवसाची शिवामूठ जी आहे तर ती सातू असणार आहे. परंतु जर तुम्हाला सातू मिळाले नाही तर मग शिवामूठ आपण कशाची अर्पण करावी, तर हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवपिंडीवरती आपण जेव्हा कोणतीही वस्तू अर्पण करतो तर त्या अगोदर आपल्याला शिवाला काय करायचं आहे तर जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती आपल्याला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर ज्या काही वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आवर्जून बेलपत्र सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती कोणतीही वस्तू कोरडी अर्पण केली जात नाही, तर कोणतीही वस्तू अर्पण करताना ती ओली करायची आहे किंवा चार थेंब त्यावरती पाणी टाकायचं आहे, त्यानंतरच ती अर्पण करायची आहे. आता आपण आपल्या समस्येनुसार वस्तू अर्पण करू शकतो. तर कोणकोणत्या वस्तू आपण अर्पण करू शकतो तर बघा, आपण जल अर्पण करू शकतो. शिवाला जर आपण जलाभिषेक केला तर भक्तावर विशेष कृपा हे शिव करत असतात. त्याचप्रमाणे जलाभिषेक करताना तांब्याच्या तांब्याने तो करावा किंवा पितळेच्या चांदीच्या पात्राने सुद्धा अभिषेक करणे हे शुभ मानले जाते. परंतु चुकूनही स्टीलच्या भांड्याने अभिषेक जो आहे तर तो करू नये. तसेच जलाभिषेक करताना आपले तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला कधीही नसावे, तर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती तीळ जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. या दिवशी म्हणजे शेवटच्या श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्या सुद्धा आलेली आहे, त्यामुळे तुम्ही काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकता. आर्थिक समस्यांनी जर तुम्ही ग्रासलेले असाल तर धनप्राप्ती व्हावी म्हणून तुम्ही काळे तीळ शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. यानंतर आहे ते म्हणजे कच्चे तांदूळ. खूप आपण जर प्रयत्न करत आहोत आणि आपल्याला यश मिळत नाही किंवा तुमची खूप कामे अडकलेली आहेत तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत.
यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तांदूळ घेताना पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ अखंड असावेत, तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजलाने शिवलिंगावरती अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होत असतो. तसेच भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद मिळतात, संपत्तीचा अभाव दूर होतो. त्यामुळे तुम्ही गंगाजल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही पंचामृत जे आहे तर ते सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. शिवलिंगावरती पंचामृताचा अभिषेक जर आपण केला तर इच्छित असे फळ मिळते, आजारपण दूर होते, आरोग्याची प्राप्ती होते. तसेच दही अर्पण करू शकतो. दह्याने जेव्हा आपण शिवपिंडीवरती अभिषेक करतो त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वता येते, संयम येतो. असे मानले जाते की जर तुम्ही दररोज शिवलिंगावरती दह्याचा अभिषेक केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, मानसिक तणाव कमी होतो आणि शिव जे आहेत तर ते तुम्हाला आशीर्वाद देत असतात. यानंतर आहे ते म्हणजे मध. मधाने अभिषेक करणे हे सुद्धा अत्यंत पुण्याचे मानले जाते. शिवलिंगावरती मध अर्पण केला तर आपल्या बोलण्यामध्ये गोडवा येतो आणि आपले मन जे आहे तर ते अध्यात्माकडे झुकते. यानंतर जर गाईच्या दुधाने आपण शिवपिंडीवरती अभिषेक केला तर संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. गाईच्या दुधाने अभिषेक करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. उसाचा रस जो आहे तर तो सुद्धा आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी मिळते, संपत्ती मिळते, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा होत असतो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे जर तुम्हाला सुखशांती हवी असेल तर तुम्ही केशर जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. तसेच साखर जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केली तर आपली गरिबी दूर होते आणि आपली समृद्धी वाढते. त्याचप्रमाणे चंदन जेव्हा आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो तेव्हा आपल्याला समाजामध्ये मानसन्मान मिळतो आणि तुमची कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी अशी जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हाला बेलपत्र, एक तरी बेलपत्र हे सोमवती अमावस्येला म्हणजे श्रावणी सोमवारी शेवटचे आपल्याला अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ बेलपत्रे सुद्धा अर्पण करा. बेलपत्र नेहमी पालथं अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्हाला स्वतःचं घर व्हावे अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळ्या चंदनाने बेलपत्रावरती ओम नमः शिवाय लिहायचं आहे. ओम नमः शिवाय जर लिहिणे तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त पिवळं चंदन बेलपत्रांना लावायचं आहे आणि तुमची जी घर व्हावे अशी जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझं घर लवकरात लवकर होऊ द्या. यानंतर आहे ते म्हणजे गहू. आपण जेव्हा गहू शिवपिंडीवरती अर्पण करतो तर तेव्हा योग्य पुत्रप्राप्ती होत असते. तसेच सर्व प्रकारच्या दुःखापासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर शमीच्या झाडाची पाने तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. आता शेवटचा जो सोमवार असणार आहे तर या दिवसाची शिवामूठ जी आहे तर ती सातू असणार आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, मुठभर सातू जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. परंतु जर तुम्हाला सातू मिळाले नाहीत तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर याऐवजी तुम्ही मुठभर गहू जे आहेत तर ते अर्पण करू शकता. कारण जेव्हा शिवामूठ सातू असते किंवा जवस असते आणि या वेळेला जर आपल्याला जवस मिळाले नाहीत किंवा सातू मिळाले नाहीत तर त्याऐवजी आपण गव्हाची जरी शिवामूठ अर्पण केली तरीसुद्धा चालते. त्यामुळे तुम्हाला सातू मिळत नसतील तर तुम्ही आवर्जून गहू जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करा. परंतु काही वस्तू मात्र शिवपिंडीवरती चुकूनही अर्पण करू नयेत. तर या वस्तू कोणत्या, तर हळदी कुंकू कधीही आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही, कारण भस्म किंवा चंदन वापरूनच आपण शिवपिंडीची पूजा करत असतो. हळदी कुंकू हे सौभाग्याचे आहे तर महादेव जे आहेत तर ते वैराग्य आहेत, म्हणून हळदी कुंकू कधीही अर्पण करू नये. यानंतर आहे ते म्हणजे उकळलेलं दूध असेल म्हणजे तापवलेलं किंवा पॅकेटमधील दूध कधीही अर्पण करू नये, तर कच्चे दूध अर्पण करावे. नारळ पाणी कधीही शिवपिंडीवरती अर्पण करू नये. तसेच केवड्याचे फूल कधीही अर्पण केले जात नाही. तुळशीपत्र जे आहे तर ते सुद्धा आपण कधीही अर्पण करायचं नाही, कारण तुळशीने शाप दिला होता की मी कधीही शिवपिंडीवरती विराजमान होणार नाही. त्याचप्रमाणे सिंदूरसुद्धा कधीही शिवपिंडीवरती अर्पण केला जात नाही. तर या काही वस्तू आहेत चुकूनही आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी शिव मंदिरातून काही वस्तू घरी आणू शकता. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर बेलपत्र आणा आणि ते स्वच्छ धुवून त्या आजारी व्यक्तीला खायला द्या. परंतु त्या आजारी व्यक्तीला कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी असता कामा नये, काळजी घेऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्ही पाच किंवा सात तांदळाचे दाणे शिवमंदिरातून घरी आणायचे आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून किंवा एका लाल कागदाची पुडी बांधून एखाद्या डबीमध्ये ते ठेवा. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची वाढ होत असते. तसेच तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे, कारण असं म्हटलं जातं की नंदीच्या कानामध्ये आपण जेव्हा आपली इच्छा सांगतो तर तेव्हा ती इच्छा महादेवांपर्यंत पोहोचवण्याचं काम नंदी करतात. आणि स्वतः महादेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सांगेल तर ती इच्छा तात्काळ माझ्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे आपली जी इच्छा आहे तर ती लवकरात लवकर महादेवांपर्यंत पोहोचावी असं जर वाटत असेल तर आवर्जून आपली इच्छा ही शिवमंदिरामध्ये जाऊन नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे.